नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम आराखडा तयार करण्याचं काम चालू आहे. आपण आपल्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित केला देखील असेल. हा अध्ययन स्तर आपल्याला 5 टप्प्यामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. या 5 टप्प्यामध्ये आपल्याला आपले सर्व विद्यार्थी जे आहेत ते 100% विद्यार्थी या अपेक्षित इयत्तेनुसार अपेक्षित अध्ययन स्तरावर पोहोचले पाहिजे, हे आपलं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3री ते 5वीचं जे गणित विषयातील कौशल्य आहे, संख्यज्ञान आणि संख्यावरील क्रिया, यामध्ये विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर कसा निश्चित करायचा आणि पडताळणी कशी करायची याच्यासाठीचा नमुना बघणार आहोत. आता मी हा नमुना ओपन केलेला आहे. इथे माझ्याकडे समजा 3 विद्यार्थी आहेत, तो हे नमुना दाखवले आहे. इथे विद्यार्थ्याचे नावं आहेत. आता इथे बघा, एकूण संख्याज्ञानमध्ये 20 अध्ययन स्तर आहेत. आपल्याला सर्व हे जे तिन्ही विद्यार्थी आहेत ते या 20व्या अध्ययन स्तरापर्यंत पोहोचवायचं आहे. आता ही माझी PDF असल्यामुळे मला इथे टिकमार्क करायला अडचण येते, त्याच्यामुळे मी पहिलीच टिकमार्क करून घेतलेली आहे. समजा माझा शौर्य हा विद्यार्थी आहे, तो 12व्या स्तरावर आहे. 21 ते 50 पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो, या स्तरावर सध्या तो आहे असं गृहीत धरूया. मग हे सगळे जे आहे इथे सर्व टिकमार येईल, बरोबरची टिकमार येईल, म्हणजे इथपर्यंत 12पर्यंत त्याची टिकमार्क पूर्ण येणार आहे. त्याचप्रमाणे शिव हा जो आहे तो 51 ते 99 पर्यंतच्या संख्या अंकामध्ये लिहितो, या स्तरावर आहे. आणि समीक्षा 51 ते 99 पर्यंतच्या संख्यांची ओळखते आणि वाचते सुद्धा स्थानिक किमतीवरून. ठीक आहे, हे तिन्ही विद्यार्थ्यांचं स्तर मी निश्चित केलेलं आहे आणि याप्रमाणे मी माहिती जी आहे ती चॅटबॉटवर भरलेली सुद्धा आहे. आता माझं उद्दिष्ट जे आहे ते माझा विद्यार्थी हे तिन्ही विद्यार्थी मला 0 ते 50पर्यंतची संख्या नामे लिहितो अक्षरापर्यंत पोहोचला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, हेच विद्यार्थी जे आहेत ते तिसरीचे विद्यार्थी आहेत. तर तिसरीचे विद्यार्थी आपण असं गृहीत धरूया की कमीत कमी 9 ते 8 ते 9 स्तर ते 100% पूर्ण असायला पाहिजे, असं माझं वैयक्तिकमध्ये. मे बी काही विद्यार्थी खालच्या स्तरावर असू शकतात, आपण ते मान्य करू शकतो. परंतु जे जनरली असतील ते 80 ते 90% विद्यार्थी आपले या स्तराच्या पुढे असतीलच असं आपण गृहीत धरूया. मग जेव्हा तुम्ही याच्या समजा हा शौर्य विद्यार्थी आहे, त्याला आपल्याला पुढचे याच्यावर आणायचं आहे. समजा स्थानिक किंमत संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. याच्यासाठी आपल्याला कुठला कृती आराखडा आखायचा आहे तो आपण बघूया. समजा आता इथे बघा, आता इथे आपले हे संख्याज्ञान स्तर जो आहे संख्याज्ञानाचा तिसरीसाठीच घेऊया आपण.
तर संख्याज्ञानावर विद्यार्थी आपला आता हे पहिला स्तर आहे बघा, 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणता येत नाही. या स्तरावर जर असेल तर त्याच्यासाठी विद्यार्थ्याला कृती मालिका काय करायची आहे. पहिला हे आठवडा दिला आहे बघा इथं 5 मार्च ते 30 जूनपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्याला अंक कार्ड, संख्या कार्ड, विविध वस्तू यांचा वापर करून त्या विद्यार्थ्यांना हा स्तर जो आहे तो पूर्ण करायचा आहे. त्याच्यासाठी काय कृती करणार आहे आपण, अंक कार्ड संध्याकाळी संख्या कार्ड 9 संख्यांचं वाचन करून घेतो. आणि हा स्तर आपण कधी पार केला आहे, आता माझा विद्यार्थी समजा आहे शौर्यसाठीच घेऊया. आता हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वेगवेगळं आहे. इथे बघा विद्यार्थ्याचं नाव आणि त्याची इयत्ता जी असेल ती आपण निवडणार आहे आणि त्याचा सध्याचा स्तर जो आहे तो आपण निवडणार आहे. आता आपण त्याचा सध्याचा स्तर शौर्यचा जो घेतला आहे, शौर्यचा सध्याचा स्तर आहे तो 12व्या स्तरावर आहे. त्याच्यामुळे या पाठीमागचे स्तर आपले पार केल्याचे दिनांक इथं आपण कालची लिहू शकतो. ज्या दिवशी विद्यार्थी ज्या स्तरावर असेल त्या स्तरावर आपला समजा आता आजची दिनांकला समजा आपण माहिती जी भरली ती आपण 20 मार्चला भरली तर 12व्या स्तरावर आहे तो 20 मार्चला, मग इथे 20 मार्च येईल. इथं 20 मार्चला तो 12व्या स्तरावर आहे. त्यापूर्वीच 20 मार्चला ही सगळी इकडे 20 मार्चच तारीख येईल. या पूर्ण स्तरावर 12व्या स्तरापर्यंत तो 20 मार्चला आलेला आहे. आता आपलं पुढचं उद्दिष्ट जे आहे ते आहे 13व्या स्तरासाठी. एका विद्यार्थ्याचं घेतो आपण. 13व्या स्तरामध्ये त्याला काय झालं पाहिजे, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो, या स्तरावर आपल्याला न्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य म्हणून अंक कार्ड, संख्या कार्ड आणि विविध वस्तू ज्या आपल्याला पेट्या मिळालेल्या आहेत त्या गणित पेट्याचा वापर आपण करू शकतो. एकक दशक ही संकल्पना वापरून 21 पर्यंतच्या संख्या विद्यार्थ्यांना ओळखता येण्यासाठी सराव करून घेणे, संख्यांचे वाचन करून घेणे. आता हे आपण 30 जून आता आपल्या स्तरावर आपण ठरवू शकतो, हे एका आठवड्या करायचे की 5 दिवसात करायचे की 2 दिवसामध्ये करायचं आहे. आणि समजा अजून आठवड्याने अजून 4-5 म्हणजे पुढच्या आठवड्यामध्येच तो जर समजा अजून ही 2-3 स्तर पार करू शकला तर इथं पुढच्या आठवड्यातली तारीख येणार आहे. अशा प्रकारे 30 जूनपर्यंत आपल्याला त्या विद्यार्थ्याला 20व्या स्तरापर्यंत न्यायचं आहे. 0 ते 50 पर्यंतच्या संख्येची नावे लिहितो, अक्षरी, अंकी ह्या स्तरावर आपल्याला त्या लेखनाचा सराव वगैरे घेऊन या विद्यार्थ्याला 30 जूनपर्यंत इथं पोहोचवायचं आहे. याच्यासाठी आपल्याला हा कृती कार्यक्रम आराखडा आखणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे हे आता संख्याज्ञानासाठी झालं गणित. आता आपण पुढचा जो आहे त्याच्यामध्ये बघूया. आता समजा पुढचं कौशल्य आहे संख्यावरील क्रिया. आता हेच 3 विद्यार्थी आहेत तिसरीचे आणि त्यांच्या अध्ययन अपेक्षित अध्ययन क्षमता आहे. दैनंदिन जीवनात 99पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. आता याच्यामध्ये आपल्याला एकूण 29 स्तर आहे बघा. या संख्यावरील क्रियामध्ये 29 स्तर आहे. याच्यामध्ये आपले विद्यार्थी कमीत कमी आता इथे बघा कमीत कमी 0 ते 9पर्यंतच्या मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो. आता मूर्त वस्तू म्हणजे फिजिकली आपण वस्तू घेऊन त्यांचा बेरीज वजाबाकी करू शकतो. आता माझा हा विद्यार्थी आहे, हे तिन्ही विद्यार्थी जे आहे ते 17च्या पुढे आहे. एक जण 17वर आहे समजा, एक जण त्याच्यानंतर एक जण इथे आहे. आता हे उदाहरण दाखल सांगतो मी. एक 17, 18 आणि 20 या तीन स्तरावर आपली पोरं आहेत. आता यांचं कृती आराखडा त्याच्यानुसारच आपण करणार आहोत. आता समजा शौर्य जो आहे तो 17 स्तरावर आहे, 17 स्तरावर आहे तर आपण त्या पुढे घेतो मी. इथे बघा कृती कार्यक्रम आराखडा, विद्यार्थ्याचं नाव आहे तर शौर्याचं नाव, याचा तिसरी आहे त्याची. आता समजा तो विद्यार्थी आपला 17 स्तरावर आहे, हे मागच्या स्तराचे मग आपण विचार करायची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट 20 मार्चला इथं 20 मार्चला तो या स्तराच्या पुढे गेलेला आहे असं दाखवायचं आहे. 17व्या स्तरावर 20 मार्चपर्यंत आहे विद्यार्थी आपला आणि त्या विद्यार्थ्याचं 20 मार्चपर्यंत इथं 20 मार्च तारीख येईल आणि वस्तूंचा वापर करून 0 ते 20पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी सोडवण्याचा सराव करून घेणे ही कृती करणारे आपण 0 ते 20पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो. संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू वापरून आपण त्या स्तरावर आणलेला आहे. पुढच्या स्तरासाठी आपल्याला हेच साहित्य वापरायचं आहे आणि वजाबाकीचे चिन्ह वापरून 0 ते 20पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीची उदाहरणांचा सराव करून घ्यायचा आहे. आता पुढच्या एका आठवड्यामध्ये आपण त्याचे 2-3 स्तर पूर्ण करणार आहोत. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थीने आहे आपल्याला हे नियोजन करावं लागणार आहे आणि तो विद्यार्थी कोणत्या स्तरावर कोणत्या तारखेला पोहोचला आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. आता हे 29 अध्ययन स्तरापैकी आपला विद्यार्थी संख्येवरील क्रियामध्ये कोणत्या स्तरावर आहे आपण ठरवायचं, स्तर पार केल्याचा दिनांक आपण ठरवायचा आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक सेपरेट पेज येणार आहे, सेपरेट PDF तयार होणार आहे आणि ह्याच PDFची आपण झेरॉक्स करून आपण आपल्या शाळेमध्ये ठेवणार आहे. दुसरी एक गोष्ट आहे, आपल्याला आपल्या वहीवर ठरवावं लागणार आहे की आपण कुठली कार्यकृती घेतली आज, त्या विद्यार्थ्याला काय शिकवलं, ही सर्व गोष्टींची आपल्याला लेखी नोंद ठेवावी लागणार आहे आणि 30 जूनपर्यंत आपल्याला तो विद्यार्थी शेवटच्या स्तरापर्यंत न्यायचा आहे. अशा प्रकारे 3री ते 5वीचे आपण गणित विषयासाठी कौशल्य बघितलं, संख्यज्ञान आणि संख्यावरील क्रिया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कृती कार्यक्रम गुणधन तक्त्यामधील जे 3री ते 5वीचा मराठी विषय आहे, भाषा विषय आहे, याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.